काळाच्या प्रत्येक निकषावर सिद्ध झालेल्या देशाच्या राज्यघटनेला पंच्याहत्तर वर्ष पूर्ण होत असताना या वारशासोबत स्वतःला जोडण्याचं पंतप्रधानांचं मन की बातमध्ये आवाहन. पुढल्या महिन्यात उत्तर प्रदेशमध्ये प्रयागराज इथं सुरू होणाऱ्या महाकुंभ मेळाव्याची वैशिष्ट्य आणि तंत्रज्ञानाच्या वापराकडे पंतप्रधानांनी वेधलं लक्ष. देशात पहिल्यांदाच आयोजित होत असलेल्या वेव्ज अर्थात जागतिक ध्वनिचित्र करमणूक परिषदेत सहभागी होण्याचं पंतप्रधानांचं आवाहन. मलेरिया आणि त्यामुळे होणाऱ्या मृत्यूच्या प्रमाणात ऐंशी टक्के घट तसंच कर्करोगावरचे उपचार वेळेत सुरू करण्यात वाढती जागरूकता याबाबत पंतप्रधानांकडून समाधान व्यक्त. भारतीय अंतराळ संशोधन संस्था इस्रो उद्या स्पेडेक्स मिशन अंतर्गत अंतराळात दोन उपग्रहांना परस्परांशी जोडण्यासाठी अतिशय महत्त्वाचं प्रक्षेपण करणार. राज्याला ऊर्जा क्षेत्रात स्वयंपूर्ण बनवण्यासाठी विजेशी संबंधित सर्व कंपन्या सुस्थितीत आणाव्यात, सौर ऊर्जा प्रकल्पांना गती देण्याचे ऊर्जामंत्री देवेंद्र फडणवीस यांचे निर्देश. राज्यातील हवाई वाहतुकीला चालना देण्यासाठी विमानतळांचा विकास आणि विस्तारीकरणावर भर देण्यात यावा, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस. बांधकामामुळे निर्माण होणाऱ्या प्रदूषणावर नियंत्रण ठेवण्यासाठी एम एम आर डी एकडून कठोर मार्गदर्शक तत्व जारी, कंत्राटदारांसाठी कडक दंड निश्चित. दक्षिण कोरियामध्ये विमानतळावर उतरत असताना विमान घसरून झालेल्या भीषण अपघातात विमान कर्मचाऱ्यांसह एकशे एकोणऐंशी जणांचा मृत्यू. भारत आणि ऑस्ट्रेलिया यांच्यातल्या चौथ्या क्रिकेट कसोटीत ऑस्ट्रेलियाच्या तळाच्या फलंदाजाच्या चिवट प्रतिकारामुळे भारतासमोर चौथ्या डावात मोठ्या धावसंख्येचं आव्हान. आणि बुद्धिबळामध्ये भारताचा दबदबा कायम. भारताच्या कोनेरू हम्पीनं पटकावलं महिलांच्या फिडे रॅपिड बुद्धिबळ जागतिक अजिंक्यपद स्पर्धेचं दुसऱ्यांदा विजेतेपद. नमस्कार, एकच्या बातमीपत्रात मी.